घोव तरी बरो, घोव बरो बसलो. 2-3 दिवस झाले लग्नात पाठी पडले, नागपंचमीच्या आधी नागोबा येले. कसा झाला ऐकलं तसं माझा भाऊ नागोबा झालो तयार ऐकलं. त्याका घेऊची सवय होती, ही माकाय माहिती ना. आता सोरो खा खात खाता तरी पण म्हटलं मी किती दिवस काढतो, रोज आपलं येऊन येऊन माका मारी, तरी पण दिवस काढूया म्हटलं ह्याच्यावर. किती आहे आता लगीन झाले बाईक एक तरी पोर जाऊ काय, नाहीतर लगीन ना वांजोटा म्हणतली. म्हणून म्हटलं ह्याच्याकडे दिवस का पोर कसला कर्माचा जाताला माका सांगा. हो सकाळ दुपार संध्याकाळ सोरो खाल्यान काय हिची टकली काय निवरत नाही, पोरा काय कर्माची जातली. ह्याका सकाळी सांगायचा लागा उठ वर उठ वर उठ वर उठ वर, तर उठलो कामात गेलो तर गेलो, तर टकली दाबून थंयच गेलो तसाच झाला. आणि त्याका रोग होतो डोळ्यांची झोप होती. एक दिवशी काय झाला, भरपूर झोपलो, माका वाटलं डोळे उघडे ठेवले नो, गेलो काय काय म्हणा मी आरड मारले आणि खरोखरच गेल्यासारखंच निघलेलो. माका काय माहिती एका रोग असा डोळे उघडे ठेवून झोपा म्हणजे. मी आरड मारले, शेजारी सगळे हजर झाले. शेजारी हजर झाले आणि ते म्हणाले हो मेलो म्हणा. मेलो म्हणून हाव घातल्यानी शिर्डी बांधल्यानी सरळ सरळ भरण ठेवले. सरळ भरण ठेवल्याने चारे वाटेन चुरी राहिले तेव्हा ह्याका जाग येईल आणि माका म्हणता बाहेर काढा, माका बाहेर काढा, माका बाहेर काढा. म्हटलं मुळीच बाहेर काढू नको, माका भरपूर शेळल्यान दांड्यान भुतरू ढकलला, तिथं जाऊन टाकले त्या आणि वेगून बाहेर झालं. आणि त्या दिवसापासून कोणाच्या घराण्याला जन्म जरी झालो डोंबाऱ्याच्या तरी आतापर्यंत प्रत्येक घराघरी जाऊन ना काहीतरी मागाचं काम करते, कारण घोव नाही माझं, काहीतरी नाच गाणं करीन तर वाजवणारा कोण, मी वाजवत गेले तर नाचणारा कोण. म्हणून आता विचार असं काय करायचं काय करायचं नाही. एका उठाक भेटणार नाही काय काय असं काय करता या? उठ! उठ! नाही उठाक. एका हातीक धरूनच उठवू काय काय केलं? अरे बाबा माझ्या रे, उठ! अरे उठ! अरे कोण कोण? काय ते बाबा असं नाही उठणार, काय केलं? या उठायचा नाही. उठ! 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 आता चटावणी राहायचंय, चटावणी. उठ! उठ! हा. हडे, हडे. हैराण केलं. काय खाता कोणाक माहिती, किती मोठी बाई ही. हे उघडं आहे का? अंगार बरे येत आहे, डोळे मोठे आहे का? भूत लागला काय काय बियाला?
मारून टाकीन. रडा नका, इल्यापासून रडा रडा दिवस लावला. रडा नको, नाहीसा करून टाकीन. आवाज बघ, ते लाख लाखावून गेला रडता हा. अय्ये अडे ये अय्ये माणसं बस बस खाली बस. कोण तुया नाव काय सांग लवकर, सांग लवकर.
हो, नाही.
माका हैराण केलं, माझी गुटली उडवलं. काय नाव काय?
नाव नाव माझं लतिका.
लतग्या.
हो.
नाव तुझा लतग्या. रवायला खडे, रवायला खडे.
काय मला कळत नाही.
ओ तुझी भाषा थोडी, माझी भाषा थोडी. रवायला खय.
हे बघ, मी राहते कुठे?
हा हा रवा खडे.
फार दूरवरून आले.
हा कोणच नाही.
कुणीच नाही ग माझं.
आऊस हा बापूस भाव बहीण. निदान बहीण तरी होई होती. बहीण असती तर तुझ्या बहिणी चांगला असतं ना. तुझ्या बहीण म्हणजे तुझ्या बहिणीक चांगला असतं.
काय मी मला कुणी नाही काय माझं मोठं संकट आलं माझं.
सगळ्यातून बाहेर झालं.
मला कुणीच नाही ग.
रडा रडा नको. तुका कोण नाही, तुका कोण नाही. मी आधार देते, मी आधार देते.
कुणीच. कुणाचा
माझा पण कोण नाही.
किती आधार देणार?
माझो बाबूराव जितो जाळल्यानी.
बापूराव कोण?
हो माझो जितो जाळल्यानी त्याका.
जिवंतपणे मला सांग.
अगो तो सोरो
हे बघ, काही पण सांगू नको.
काय?
जिवंतपणे कोण कुणाला जाळतं का?
अगो तो सोरो खाय, सोरो खा लागले.
मदिरा मदिरा.
हा मदरा खात बघलंय मदऱ्यासाठी खै खै चलत गुटली पण उडावली तरी जातली मदरा खाव. पण त्याच्यासाठी काय झाला माहिती हा? मग बोके कसे तांबडे आतले घिशी घिशी बघतले घिशी. तर त्याका मदरा खावची सवय होती. आणि एक दिवशी खाल्या आणि काय झाला, झोपलो, डोळे उघडे ठेवले आणि माका वाटलं मेलो, मी आरड मारलं.
काय सांगता? मग?
सगळे शेजारी इले तर धगवच्याच मार्गार होते.
अगं पण त्यांना तू घेऊन यायचं ना.
ना आती कोण ना, झील नाही, कोण नाही. मग माका जावचा लागला धगवच्यासाठी.
बापरे, मग काय केलं?
चारही वाटेन जशी चुडी पेटून मुळात घातले तसे ह्याका वाप लागते. धगलं धगावलो आणि जागो झालो आणि माका बाहेर काढा, माका बाहेर काढा करू लागू.
अरे देवा, काय काय तू ग घेऊन यायचं ना त्यांना.
होय जळलो होतो, जळलो हाडू.
अगं तुझा आधार नाही सगळा.
अगो काही नाही, जाऊ दे. आता कोणतोही आधार गाव तुया गावला माका माका आधार गावलो, तुका आधार झालो. तो माझ्याकडे येशी.
मी राहीन ना तुझ्याजवळ.
हा हा तुका भूक लागली?
तू माझी आई. मला खूप भूक लागली. हो, काहीतरी खायला दे ना.
मग आता असा कर, तू खायला, तुका खायला भया कर मग माझा. आता खायला खंयसून गावताला? बाबूराव होतो तेव्हा खंयसूनही खायला हाडून घे. आता बाबूराव गेलो तेव्हा खायला नाही ना
अगं आता मला भूक लागली ग.
बाबूराव मेलो. तुका भूक लागली तर तू बटाटे पोहे खाशी.
बटाटे पोहे.
बटाट्यात खाऊ घातले काय बटाटे पोहे खाशी, भजी खाशी. तर आणखी काय खातलं? घोट्याची भाजी खाशी फणसाच्या.
काय ती कशी असते?
अगो फणसाच्या घोट्याची भाजी खाल्लं तर तुका काही माकाय वाजवतो तरा तरात नाही, आपणच चटचटतला.
एवढी चांगली असते.
लय भारी असा खाऊ आताशी जोर धरतात त्याच्या.
मला नको.
नको.
नको नको.
मग आता असा कर, तू जर हय रवतलो फुकटचा आळा मारू गावाचा मी सांगान ती कामा करू होई.
कसं? काय सांगतेस? काम मी कधी केलीच नाही.
होय. केलं नाही. बाबाचा दबदबीत होता तर आहे बाबाचा दबदबीत असला तुमका काय गादी लोळाचा जा कामा कित्या करू होई. मग कामा नाही करतले बाहेर आता करत नाही.
नाही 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 सांगणार.
बाहेर करतला करतला मग नाचा घेता तुका
हो हो हो. बापरे, नाही ग, मला जास्त नाही.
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 मी किती जणांबरोबर नाचतो?
देवा, मी अरे
हो. अगं नाचताय म्हणजे पहिला राजन नायका बरोबर नाचलोय आणि ह्या कसा नाचताय तो ढोलकी वाजय, त्याची ढोलकी वाजली का माझा अंग फुल फुला तसा नाचाक नाही तेव्हा ही ढोलकी वाजवची लागतली.
नाट्यरसिको सदा घोरपड, सदा घोरपड यांनी माझ्या कलेचा गौरव करणारं अज्ञात पारितोषिक आहे. श्रीमान सदा घोरपड यांचे मनपूर्वक आभार मानून या बक्षिसाचा मी आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे नाटरसिको आमचेच बंधुराज निलेश चव्हाण.
आता तुका जर जमान नाचाक मी नाचाक शिकयतय तुका, ऐकलं? तुका नाचाक मी शिकयतलो. तू आमच्या तयारी.